निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. घारगाव पोलिसांची एक दिमागदार कारवाई बघायला मिळते. कोठे गावातील तीन दारूंच्या दुकानावर अवैध दारू विक्री केंद्र होती. या तिन्ही दारू विक्री केंद्रांवर या ठिकाणी धाड मारून पोलिसांनी मोठी कारवाई केली. यावेळी त्यांनी बुधवारी सायंकाळी 7 ते 8 वाजायच्या दरम्यान ही कारवाई केली. बघूयात आपण हा खास रिपोर्ट. बुधवारी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास घारगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. कवठे बुद्रुक गावात अवैधरित्या दारू विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police constable Subhash Bodkhe, police constable Mahadev Hande, police head constable Rajendra Korde यांनी कोठे बुद्रुक गाव गाठलं आणि त्यांनी त्या ठिकाणी धाड मारली. या दरम्यान दीपक राजाराम खरात, राहणार कवठे बुद्रुक, तालुका संगमनेर, हे विनापरवाना बेकायदा घरच्या आडोशाला दारूची विक्री करताना आढळून आले. त्यांच्याकडं 960 रुपये किमतीच्या देशी दारूच्या बाटल्या सापडल्या. या दरम्यान हॉटेल जय मल्हार हॉटेलच्या आडोशाला झडती घेतली असता सुशील भाऊसाहेब भालके, राहणार कवठे बुद्रुक, तालुका संगमनेर यांच्याकडे देखील मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या. एकूण 8320 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला. तसेच जयमल्हार हॉटेलच्या आडोशालाच रावसाहेब कान्हू घुले, राहणार कवठे बुद्रुक, तालुका संगमनेर यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात देखील देशी दारूच्या 1960 रुपये किमतीच्या शिलबंद बाटल्या मिळून आलेल्या आहेत. या छाप्यादरम्यान तीनही आरोपी मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. देशी विदेशी दारूच्या शिलबंद बाटल्या बेकायदा विक्री करण्याच्या उद्देशानं सदर ठिकाणी मिळून आल्यानं पंचांसमक्ष मुद्देमालाचा पंचनामा करत जप्त करण्यात आला आहे. या दरम्यान घारगाव पोलिसांना आता या तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची तस्करी वाढत आहे, अवैध धंदे वाढत आहेत. त्यामुळं आता प्रत्येक हॉटेलवर अशा पद्धतीनं कारवाई करणं गरजेचं आहे, कारण की बऱ्याचशा हॉटेलांमध्ये ही दारू विक्री अवैध पद्धतीनं चालू आहे असं आढळून येत आहे.
काल घारगाव पोलीस ठाण्यामधील सर्व स्टाफ आणि आम्ही स्वतः जाऊन घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कवठे बुद्रुक या गावामध्ये अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध 3 कारवाया केल्या. यामध्ये जवळजवळ 12,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यापुढेही अशाच कारवाया घारगाव पोलीस स्टेशनकडून चालू राहतील.
तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी काही असे अवैध धंदे चालू असतील त्या त्या ठिकाणच्या आम्हाला माहिती द्यावी. त्या सर्वांची नावे गोपनीय ठेवण्यात येतील. तरी कृपया सर्वांनी आम्हाला चांगल्या कारवायांमध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला मदत करावी. तसेच आत्तापर्यंत घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील जवळजवळ 27 दारू विक्रेत्यांविरुद्ध आम्ही मुंबई पोलीस कायदा 93 अन्वये प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत. यांच्याकडून प्रांत साहेबांच्या मार्फतीने पुढील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचा आम्ही नियोजित केलेला आहे. आणि यांच्याकडून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बॉन्ड, मोठ्या रकमेचा बॉन्ड घेऊन यांनी जर परत जर दारूच्या विक्री जर अशीच अवैधरित्या चालू ठेवली तर मोठ्या प्रमाणात बॉन्ड घेऊन त्यांच्यावरती कडकात जी कायद्यामध्ये जी कारवाया आहेत, कडक अतिकडक कारवाया, त्या यापुढेही अशाच घारगाव पोलीस स्टेशनकडून.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.